नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लाल सोने म्हणजेच चंदनाच्या झाडाचे उत्पादन कशा प्रकारे घेतले जाते हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी आपले संपूर्ण आयुष्य शेतात घालवतो तरी तो चांगले पैसे कमवू शकत नाही. म्हणून आता बहुतेक शेतकरी पारंपरिक शेतीपेक्षा काहीतरी वेगळं करत आहे. जर तुम्ही असे शेतकरी असाल आणि कमी वेळात कोट्यवधी नफा कमवू इच्छित असाल तर आमच्याकडे तुमच्यासाठी एक जबरदस्त पीक आहे, ज्याची लागवड केल्यानंतर शेतकरी काही वर्षात करोडपती होऊ शकतो. या पिकाला जगभरात मागणी आहे. लोक त्याला लाल सोन्याच्या नावाने ओळखतात. मग अशा या पीक काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. आपण ज्याला लाल सोने म्हणतो त्याला सामान्यतः चंदन म्हणतात. बाजारात चंदनाची किंमत लाखोंमध्ये आहे. याचे एक झाड लाखो रुपयांना विकले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही आज काहीशी झाडे लावली तर येणाऱ्या काही येणाऱ्या काळात ही झाडे तुम्हाला कोट्यवधी रुपये देतील. तथापि त्याची लागवड तितकी सोपी नाही, यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. चंदन लागवड करण्यासाठी किती पैसे लागतात? चंदनाच्या लागवडीबद्दल बोलायचे झाले तर त्याचे एक रोप शंभर ते दीडशे रुपयांना मिळते. जर शेतकऱ्यांना हवे असेल तर ते एक हेक्टर जमिनीवर सहाशे रुपये लावू शकतात. पुढील बारा वर्षात ही रोपे झाडे बनू शकतात आणि त्यांना तीस कोटी रुपयांपर्यंत नफा देऊ शकतात. एक चंदनाच्या झाडापासून अंदाजे सहा लाख रुपये कमवले जातात. म्हणून भारतीय शेतकरी आता या लागवडीकडे झुकत. सरकारही मदत करते. चंदन लागवडीबद्दलची सर्व चांगली गोष्ट म्हणजे सरकार देखील त्यात मदत करते. तर काही वर्षापूर्वी भारतात चंदनाच्या लागवडीवर बंदी होती. म्हणजे शेतकरी सरकारची परवानगी घेतल्यानंतरच चंदनाची लागवड करत असत. पण आता त्याची परवानगी सरकार त्याच्या लागवडीसाठी अठ्ठावीस ते तीस हजार रुपये पर्यंत अनुदान देखील देत आहे. सरकारने अजूनही चंदन खरेदीवर बंदी घातली आहे. याचा अर्थ फक्त सरकारच शेतकऱ्याकडून चंदन खरेदी करू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची.
हा.